नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. मराठी व्याकरण आठ हजार वनलायनर प्रश्नाच्या सिरीजमध्ये आज आपण भाग दोन बघणार आहोत, जो की प्रश्न क्रमांक एक्कावन्न ते शंभरपर्यंतचे प्रश्न आहेत. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या चॅनलची लिंक तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. चला तर मग आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करू. आजच्या लेक्चरमध्ये आपला पहिला एक्कावन्न नंबरचा प्रश्न आहे, मी रात्री घरी येईन अधोरेखित शब्दाचा विभक्तीचा अर्थ ओळखा. तर काय होईल? रात्री कारकार्थ काय होईल? अधिकरण. बावन्न नंबरचा प्रश्न बघा, आईने मुलास जेवू घातले पुढील वाक्य कोणत्या प्रयोगाचे आहे? तर भावे या प्रयोगाचे आहे. उंदीर या नामाचे अनेकवचन कोणते होईल? उंदीरच होईल. उंदीरचं अनेकवचन काय आहे? उंदीर. कर्तरी प्रयोगात कर्ता नेहमी कोणत्या विभक्तीत असतो? प्रथमा. पंचावन्न नंबरचा प्रश्न बघा, संजयने सफरचंद खाल्ले या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर काय प्रयोग होईल? कर्मणी प्रयोग. मीठ भाकर या शब्दाचा विग्रह कसा आहे? तर मीठ भाकर व इतर साधे खाद्यपदार्थ. सत्तावन्न नंबरचा प्रश्न बघा, विभक्ती टिंबटिंब या नावाने ओळखले जाते. विभक्तीला प्रत्ययावरून ओळखलं जातं. सध्या मी जातक कथांचा अभ्यास करतो आहे या वाक्याचा प्रकार कोणता आहे? विधानार्थी वाक्य. अभियोग या शब्दाचा पर्यायी शब्द काय होईल? खटला. साठ नंबरचा प्रश्न बघा, व्याख्यान ऐकणारे लोक या शब्दसमूहाबद्दल एक शब्द ओळखा. प्रेक्षक. पुढील सामासिक शब्दाचा प्रकार सांगा. दरमहा काय? अव्ययीभाव समास. खुणगाठ बांधणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? निश्चय करणे. रात्री हिंडणारे म्हणजे काय? निशाचर. माणदेशी माणसं हे पुस्तक कोण लिहिले? व्यंकटेश माडगुळकर यांनी लिहिले. युद्ध हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? तर युद्ध हा तत्सम शब्द आहे. ज्या वाक्यात एकच उद्देश व एकच विधेय असते त्यास टिंबटिंब वाक्य म्हणतात, तर केवल वाक्य म्हणतात. सदुसष्ट नंबरचा प्रश्न बघा, देवापुढे सतत जळणारा दिवा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता आहे? नंदादीप. रस्ता या नामासाठी कोणते विशेषण लागू पडते? काय? स्वच्छ रस्ता.
गुन्हेगार हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आलेला आहे? तर फारसी भाषेतून मराठीत आलेला आहे. सीतेला लाल फुल आवडते या वाक्यातील विशेषण ओळखा. तर लाल हे काय विशेषण. अध्यक्ष या पुल्लिंगी शब्दाचे स्त्रीलिंग रूप खालील पर्यायातून निवडा. म्हणजे खालीलपैकी कोणतं होईल? अध्यक्षा. अध्यक्षाचं काय होईल? अध्यक्षा. सविता या शब्दाचा अर्थ काय आहे? सविता म्हणजे काय? सूर्य. नाचरे मोरा या कवितेचे कवी कोण आहेत? तर कोण आहे? गदी माडगुळकर. चौऱ्याहत्तर नंबरचा प्रश्न बघा, ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे होत नाही त्यांना काय म्हणतात? व्यंजने. तेवढी राहिलेली पाच वाक्य पूर्ण करा बरं. या क्रियापदातून कोणता अर्थ सूचित होतो? आज्ञार्थ. दाते तृण धरणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. शरणागती पत्करणे. सोमवार गुरुवार तर जानेवारी काय? एप्रिल. मितव्ययी या शब्दाचा अर्थ स्पष्ट करणारा शब्द निवडा. काटकसरीने राहणारा. प्रत्येक गोष्टीची मर्यादा ठरलेली असते या म्हणीचा अर्थ कोणता आहे? सरड्याची धाव कुंपणापर्यंत. ऐंशी नंबरचा प्रश्न बघा, जे चकाकते ते सोने नसते हे कोणत्या वाक्याचा प्रकार आहे? तर मिश्र वाक्याचा प्रकार आहे हा. कूपमंडूक म्हणजे काय? संकुचित वृत्तीचा. शब्दापासून वाक्य बनतं आणि अक्षरांपासून शब्द बनतो. मागून जन्मलेला अनुज आणि आधी जन्मलेला अग्रज. चौऱ्याऐंशी नंबरचा प्रश्न बघा, मनात मांडे खाणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? मनोराज्य कर मनोराज्य करणे. उषाने सुवर्णपदक पटकावले. उषाने सुवर्णपदक पटकावले अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. उषाने या खाली अधोरेखित केलेला शब्द आहे, तर काय विभक्ती होईल? तृतीया. सुरेशने सुरेशने सुरेल गाणे म्हटले. इथं सुनीलच्या जागी सुरेल गाणे म्हटले असं वाचन करायचं आहे. या वाक्यातील कर्मविस्तार सांगा. सुरेल हा कर्मविस्तार आहे. एकादशीच्या घरी शिवरात्र या म्हणीचा अर्थ कोणता आहे? अडचणी मागून अडचणी येणे. सोहळे या शब्दाचा शब्दाच्या जोडीने येणारा शब्द कोणता आहे? ओवळे. डोकी अलगद घरी उचलती काळोख्याच्या उशीवरून हे वाक्य कोणत्या अलंकाराचे उदाहरण आहे? चेतना गुणोक्ती. खरे खोटे या समासाचा प्रकार ओळखा. वैकल्पिक द्वंद्व. मंत्रालय या शब्दाचा प्रचलित विग्रह काय आहे? मंत्री अधिक आलय. ब्याण्णव नंबरचा प्रश्न बघा, येणार असेल तर येईल बापडा अधोरेखित शब्दाची जात काय आहे? व्यर्थ उद्गारवाची वाक्य असतात हे.
व्यर्थ उद्गारवाची अव्यय. साखरभात हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे? मध्यम पदलोपी. चौऱ्या नंबरचा प्रश्न बघा, पानिपतावर सव्वा लाख सव्वा लाख बांगडी फुटली हे विधान शब्दशक्तीच्या कोणत्या प्रकारामध्ये सूचित करतो? लक्षणा. विशेषणाचा प्रकार ओळखा. दुप्पट आवृत्तीवाचक संख्या विशेषण. काळ ओळखा. आरती नियमित शाळेत जात होती. चालू पूर्ण भूतकाळ. आरती नियमित शाळेत जात होती, चालू पूर्ण भूतकाळ. क्रियापदाचा अर्थ ओळखून उचित अर्थ सांगा. प्रत्येक मुला मुली मुला मुलाने आईवडिलांचे आईवडिलांची सेवा करावी. विद्यार्थी वाक्य ही. विभक्ती शोधा. मला काव्य स्फुरले. द्वितीया. अधोरेखित क्रियाविशेषणाचा प्रकार ओळखा. शीतल मोजके बोलते. रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. आणि शेवटचा प्रश्न आहे बघा शंभर नंबरचा भाग दोन मधील, कवी सौमित्र म्हणून कोणास ओळखले जाते? तर किशोर कदम यांना ओळखले जाते. बघा, आजच्या ह्या लेक्चरमधील तुम्हाला हे पन्नास प्रश्न कसे वाटले मला कमेंट करून कळवा आणि ह्या लेक्चरची लिंक तुमच्या जवळच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.